नमस्कार मित्रांनो, Smart GK Guru या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. आपण या चॅनलवर दररोज ज्ञान वाढवण्यासाठी दहा जी के प्रश्न घेऊन येत असतो. त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. तर आजच्या व्हिडिओमध्ये असेच दहा नवीन प्रश्न बघणार आहोत, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर तुमच्यासाठी पहिला प्रश्न आहे, पपई खाल्ल्याने शरीरातील कोणता त्रास कमी होतो? पर्याय आहे ए मधुमेह, बी हृदयरोग, सी पथरी, डी त्वचाविकार. तुम्हाला उत्तर येत असेल तर कमेंटमध्ये सांगा. तुम्हाला प्रत्येक प्रश्नामागे पाच सेकंदाचा टाईम दिला जाईल. तुमची वेळ सुरू होते आत्ता. तर याचे बरोबर उत्तर आहे पर्याय बी हृदयरोग. प्रश्न दुसरा, जगात चहा पिण्याची सगळ्यात जास्त आवड कोणत्या देशात आहे? पर्याय आहे A Japan, B Bharat, C America, D Russia. तर याचे बरोबर उत्तर आहे पर्याय बी भारत. प्रश्न तिसरा, दररोज चहा आणि गूळ खाल्ल्यास शरीरात काय वाढते? पर्याय आहे ए उंची, बी बुद्धी, सी ताकद, डी वजन. तर याचे बरोबर उत्तर आहे पर्याय सी ताकद. प्रश्न चौथा, दररोज जास्त प्रमाणात भात खाल्ल्यास कोणता आजार होण्याची शक्यता असते? पर्याय आहे ए सांधेदुखी, बी मधुमेह, सी कॅन्सर, डी मूत्रपिंडाशी संबंधित. तर याचे बरोबर उत्तर आहे पर्याय बी मधुमेह. प्रश्न पाचवा, काळा कावळा कोणत्या देशाचा राष्ट्रीय पक्षी आहे? पर्याय आहे A Japan, B America, C Bhutan, D Bharat. तर याचे बरोबर उत्तर आहे पर्याय सी भूतान. असेच आपले दररोज ज्ञान वाढवण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका व व्हिडिओ आपल्या मित्रमैत्रिणींबरोबर शेअर करा. प्रश्न सहावा, भारतातील कोणत्या राज्यात फक्त दोनच जिल्हे आहेत? पर्याय आहे A Kerala, B Goa, C Assam, D Sikkim. तर याचे बरोबर उत्तर आहे पर्याय बी गोवा. प्रश्न सातवा, खालीलपैकी कोणत्या प्राण्याचे दूध माणूस सहज पचू शकत नाही? पर्याय आहे ए उंट, बी सिंहनी, सी शेळी, डी मेंढी.
तर याचे बरोबर उत्तर आहे पर्याय बी सिंहनी. प्रश्न आठवा, भारतातील कोणत्या राज्यात सर्वाधिक शाकाहारी लोक राहतात? पर्याय आहे A Chhattisgarh, B Bihar, C Rajasthan, D Goa. तर याचे बरोबर उत्तर आहे पर्याय सी राजस्थान. प्रश्न नववा, हिरवी मिरची खाल्ल्याने शरीरात कोणता सकारात्मक बदल होतो? पर्याय आहे ए यकृत मजबूत होतो, बी केस मजबूत होतात, सी रक्त शुद्ध होते, डी वजन कमी होते. तर याचे बरोबर उत्तर आहे पर्याय सी रक्त शुद्ध होते. प्रश्न दहावा, कोणत्या फळामध्ये कधीही अळी आढळत नाही? पर्याय आहे ए डाळिंब, बी अमरूद, सी केळ, डी सफरचंद. तर याचे बरोबर उत्तर आहे पर्याय सी केळ. तर आजचा शेवटचा प्रश्न आहे, हत्ती पाय नावाने ओळखला जाणारा आजार कोणता आहे? तर पर्याय आहे A typhoid, B filaria, C cholera, D क्षयरोग. तर याचे उत्तर कमेंट करून नक्की कळवा व असेच आपले दररोज ज्ञान वाढवण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन प्रेस करा व व्हिडिओ आपल्या मित्रमैत्रिणींबरोबर शेअर करायला विसरू नका. तर भेटूया अशाच नवनवीन प्रश्नांसोबत पुढच्या व्हिडिओमध्ये.